मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून. मित्रांनो, अखेर आदित्य ठाकरे यांची झाली निवड. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा आणि युवा सैनिकांचा सम-, संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू. आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे होणार सुपरहिट बॉय. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. उद्धव ठाकरे यांनी आणि केंद्रीय शिवसेना नेत्यांनी घेतला मोठा निर्णय आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत. बघूया मित्रांनो नेमकं काय घडलंय. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी युवा सेनेची स्थापना करून युवकांना महाराष्ट्रामध्ये व्यासपीठ मिळावं, युवकांना स्टेज डेअरिंग मिळावं यासाठी युवा सेनेची स्थापना केली आणि युवा सेना प्रमुख म्हणून श्रीमान आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे केलं आणि जय भवानी मातेची तु-, तलवार देऊन आदित्य ठाकरेंना महाराष्ट्राचं रक्षण करण्याचं वरदान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी आदित्य ठाकरे यांना दिलं. तेव्हापासून हे शिवसेनेचे युवा नेतृत्व महाराष्ट्राचा झंझावात आपण पाहिलात. युवा सेना ही शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी स्थापन केली आणि युवा सेना प्रमुख म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातंय. आदित्य ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तरुणाईंची क्रेज असलेलं व्यक्तिमत्व. आदित्य ठाकरेंनी जर महाराष्ट्राचा दौरा सुरू केला तर त्यांच्या दौऱ्याच्या पाठीमागे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा जल्लोष पाहायला मिळतो. आदित्य ठाकरे हे जनमानसामध्ये, युवकांमध्ये अतिशय मोठ्या प्रसिद्धीच्या झोतावरती आहेत. युवा सेना प्रमुख म्हणून आदित्य ठाकरे यांनी अतिशय मोलाची भूमिका महाराष्ट्रामध्ये पार पडलेली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, मंत्री आमदार घेऊन गेले, त्यावेळेस आपल्या वडिलांच्या पाठीमागे ढाल आणि ढाल आणि तलवार घेऊन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे गद्दारांशी लढत होते. लढता लढता संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पालथा घातला. बेंगरीसारखं संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, विधानसभा क्षेत्रा क्षेत्रांमध्ये आदित्य ठाकरे यांनी दौरे केले आणि दौऱ्याला देखील तशाच प्रकारचा प्रतिसाद महाराष्ट्रात मिळत राहिला. आपल्या वडिलांवरती आलेलं संकट हे माझं संकट आहे, आपल्या घरांवरती आलेलं हे संकट माझं संकट आहे असं बघून आक्रमक आदित्य ठाकरेंचा चेहरा शि-, शिवसेना फुटल्याच्या नंतर प्रचंड आक्रमक झाला.
एकनाथ शिंदेच्या उत्तराला प्रत्युत्तर देण्यात आदित्य ठाकरे मोलाची भूमिका बजावतात. एकनाथ शिंदे समोर आले तरी तोंडात नजरेला नजरे भिडवणारा हा शिवसेनेचा वाघ, कधी मान खाली न झुकवणारा असे म्हणून आदित्य ठाकरेंना म्हटलं जाते. याच आदित्य ठाकरे यांनी यांच्या हाताखाली बहुतांश मंत्र्यांनी आपली मंत्रिपद उपभोगली, आमदारक्या उपभोगल्या. मात्र ऐनवेळी आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरेंना धोका दिल्यानंतर आदित्य ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला झंझावात सुरू ठेवला आणि याच आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आगामी मुंबई महानगरपालिका लढवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी महत्वाची घोषणा केल्याचं सध्या समजत आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात आदित्य राज.